नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल पुन्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण वनरक्षक भरतीचा मुलींचा 3 किलोमीटरचा आपण ट्रायल घेणार आहोत आणि आपला मुलींचा किंवा मुलांचा वनरक्षक भरतीचा शेवटचा व्हिडिओ राहणार आहे. आता येत्या 10-15 दिवसामध्ये वनरक्षक भरतीचा पुन्हा फिजिकल सुद्धा चालू होणारच आहे. त्याच्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत आणि पुन्हा एक सोमवारच्या दिवशी तुम्हाला एक कट ऑफचा व्हिडिओ सुद्धा भेटणार आहे, म्हणजे या व्हिडिओच्या नंतरचा. एक वेळेस मुलींच्या आता कोण्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, आता बाहेरगावच्या बघ त्याच्यामध्ये 5-7 मुली आलेल्या आहे.
86 मार्क्स आहे आणि नागपूरला भरला आहे.
86 मार्क नागपूर,
यवतमाळ 80,
यवतमाळ 80. एक वेळेस तुमच्या कास्ट सुद्धा सांगून द्या.
OBC, ST.
हा मार्क आणि नागपूर ओपन.
98. नागपूरला भरलेलं आहे ओपनमध्ये. 100 मार्क आहे आणि यवतमाळ.
100 मार्क यवतमाळ भरलेला आहे. Caste OBC.
70 mark Amravati.
70 mark Amravati.
66 Amravati.
66 Amravati. Caste
ST. 96 marks Yavatmal OBC.
96 mark Yavatmal OBC. ठीक आहे, चला आता यांच्यावाल्या टायमिंग नुसार नंतर यांचा कट ऑफ सुद्धा राहील ते. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. चला रेडी सेट गो. सागर कोणा लावली येते गाडी? चला चला बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा शेवटचा ट्रायल राहणार आहे. हळू. कासार झोडपे खायचे आहे का? घे समोर. हळू हळू.
अजून थोडा हळू चालते. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर आपला आता वनरक्षक भरतीचा व्हिडिओ येणार नाही आहे. याच्यानंतर तुम्हाला डेली समजा पोलीस भरतीसाठी जे उपयुक्त आहे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघायचे आहे. आणि मुलांचा सुद्धा याच्यानंतर आपल्याला टायमिंग काढायचा आहे, त्यांचे सुद्धा व्हिडिओ येणं सगळ्यांचे आता बंद करणार आहोत. तुम्हाला एक वेळेस शेवटचा फायनल कट ऑफ सांगणार आहोत याच्यामध्ये. हळू चला चला चला, फास्ट चला, स्पीड कमी करू नका. चला मागच्या मुले
अरे ते गाडी गाडी
थांबजा रे, तुम्ही इथंच थांबा, इथंच थांबजा. चला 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 चला, समोरच्या मुलीचा टायमिंग 12:50 आहे म्हणते प्लेन रोडवर. ज्यांना चांगला टायमिंग काढायचा असेल समोरच्या मुलीला सोडू नका, जास्त काही गॅप देऊ नका, उताराचा फायदा करून घ्या.
ताकद नका लावू फक्त.
चला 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 मागच्या मुली चला. चला सेकंड नंबर हळू चला चला, बढिया बढिया. 1 किलोमीटर समाप्त होत आहे. थोडा समोर चाल करा है. चला समोर मुलगी गेलेली आहे आणि आपल्या इथे 1 किलोमीटर समाप्त झालेला आहे. 1 किलो समाप्त. बढिया, चालू द्या. फक्त 500 मीटर जायचं आहे, तिथून रिटर्न.
चला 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 चला, राहिलाच किती इथून? 400 मीटर. 400 मीटरचा फक्त चढ राहिलेला आहे. चला, समोरच्या मुलीने समजा जवळपास 200 मीटरचा गॅप आहे तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये. चला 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 चला, मागच्या मुली चला, चाल कविता, चला, बहुत बढिया, चला चला. फक्त 300 मीटर तुम्हाला चढ चढायचा आहे. हळू हळू, चला चला चला, स्पीड कमी करू थोडा समोर. चला, पहिली मुलगी तिचा पोचत आलेली आहे. चला, पहिली मुलगी 1.5 किलोमीटर वर पोहोचलेली आहे. बढ़िया बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया. प्रतीक, चला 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 चला, बहुत बढ़िया, चला चला. गाडी समोर घे थोडा, घे घे समोर घे, गाडीच्या समोर लावून दे. बस थांब. चला चला चला, बढिया बढिया बढिया. ऋतिक टायमिंग लावून आहे का? चला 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 चला, उतारा आहे, उताराचा फायदा घ्या थोडाफार.
6:55, 6:56.
व्हाईट लाईनच्या इकडे शूजची लेस सुटलेली आहे, आधीच बरोबर बांधायला पाहिजे. चला चला चला, थकू नका, चला चला चला
7च मिनिटं झाले.
चला, बढिया बढिया बढिया, चला चला
तू इकडून जा साईडला. साईडले साईडले. होय, स्पीड वाढवा.
चला चला, काय करताय रवीना?
उतार आहे 500 मीटर, 700 मीटर उतार आहे. स्पीड वाढवा.
सर कंप्लीट नाही करत सर.
होय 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 ना. इकडे होय, आंध्र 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 तिकडे कुठे.
चल चल सागर गाडी कर.
होते होते दा जाणं उतारच आहे ना.
चल सागर लवकर, चला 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 चला. चल.
हळूहळू मग.
गाड्या फक्त पाहिजे तुमचे. चला चला चला, कंप्लीट करा. बाकीच्या मुली निघालेल्या आहे आणि बाजून आपल्या बाकीचे चालूच आहे हळूहळू. चालू द्या, कंप्लीट करा बरोबर व्यवस्थित.
आता पण थंडी काय
चला चला चला, कंप्लीट करा. चला, काय करताय रवीना, चाल. चला चला चला.
नाही.
त्या निळ्या टी शर्ट वाली पासून जास्त गॅप नको बाळू. चला चला, बढिया बढिया बढिया, चल द्या. चला चला, चांगला टायमिंग निघते. चला चालू द्या हळू घे. चला, इथे 2 किलोमीटर समाप्त झालेला आहे. चला, चांगला टायमिंग आहे. चला चला चला, वाढवा स्पीड वाढवा. तू बसू का?
हा.
चला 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 चला, चल गाजर.
कवर थोडंसं लागतं.
चला चला, राहिलाच किती, चला थोडा राहिलाय. चला चाल कविता.
कवर होते ते सापडते तुले वरत.
चला चला चला, एवढ्या स्पीडनं काहीच होणार नाही आहे. शूजची लेस सुटली आहे, शूजची लेस सुटली आहे, ते बांधून घे, बांधून घे, बांधून घे.
बांधून घे, बांधून घे. स्टेपा टाकत जा फक्त.
चल.
हलक्या आहे ना, हलक्या आहे ना, स्टेपा टाकत जा, ताकद नको लावू.
हळू बांध, हळू बांध, हळू बांध, हळू बांध, चल दे, हळू बांध तू. चल. चला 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 चल चल घे.
वाढव ना स्टेपा वाढव.
चाल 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 चाल, स्पीड कमी करू नको, चाल चाल. कसा राहिलंच किती ट्रॅक माहित आहे ना तुला? समोरची मुलगी बहुतेक बरेच दूर गेलेली आहे, चांगला टायमिंग काढणार आहे ते.
आपण जातोय का समोर?
नाही जाऊ दे, याच्यासोबत चालू दे. चला याच्यासोबत चला चला, बढिया बढिया बढिया, राहिलंच थोडंसं इथून. हो मागून घे त्याच्यावर. चला चला, स्पीड वाढवा. चांगला टायमिंग काढायचा असेल तर थोडा स्पीड वाढवा. 500 मीटर राहिला फक्त इथून. चला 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 चला, वाढवा स्पीड वाढवा. समोरच्या हॉटेल पासून फक्त 300 मीटर आहे.
आपलं कॉर्नर कुठून खिचायला आपण?
चला मागच्या मुले चला. समोरची मुलगी पोचलेली आहे ते अजून व्हिडिओ आले पुन्हा इकडे रिटर्न आले आहे.
250 मीटर आहे इथून, काय 200. स्टेप मार, स्टेप मार, वाढव, स्टेप वाढव.
हे घेऊन घे दोन, थांबू दे. चला चला, 200 मीटर 150 मीटर राहिलं फक्त, 150-200 मीटर. वाढवा स्पीड वाढवा.
स्टेप वाढव, स्टेप वाढव.
इथून चढ वगैरे काही जास्त नाही आहे.
कारण ते कवर होती त्या स्टेप मार.
चला चला चला, वाढवा वाढवा स्पीड वाढवा. थोडंच राहिलाय, थोडंच राहिलाय, चालू द्या, थोडं राहिलाय.
थोडं ताकद नको लावू शरीरातून, पाय उचल फक्त.
थोडंच राहिलाय. चाल चाल चाल, तू मागे, तू मागे. चाल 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 चाल.
चाल चाल, 100 मीटर राहिलं हो.
राहिलंच किती फक्त 100 मीटर साठी, फक्त 100 मीटर साठी सोडू नका. चला, वाढवा स्पीड, वाढवा. चला, फास्ट घ्या, फास्ट घ्या, वाढवा स्पीड, वाढवा. चला चला, चांगला टायमिंग आहे. चाल चाल चाल. समोरची मुलगी होते ना आरामशीर कवर तुला. चाल चाल, पटकन चाल.
वाढव ना टाइम वाढव.
वाढव स्पीड, वाढव.
हा चाल, कधीच चाल.
वाढवा स्पीड, वाढवा स्पीड, वाढवा. अजून वाढते स्पीड. सेकंदाला महत्व आहे. चला.
सेकंदानं 10 मार्क खीच आता.
चाल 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 चाल, सेकंदला महत्व आहे. चला फास्ट.
खीच खीच खीच, थांबू नको, खीच.
सूरज असेल, घेत असेल तर एखादा घेऊन घे तिकडून.
ए पाय पाय. चालत राह, चालत राह.
पाय जवळ ऋतिक, पाय जवळ पकड. गाडी साईडला घेऊन घे, गाडी साईडला घेऊन घे. काहीच कामीचं नाही ते, काहीच कामी नाही. सोडून द्या. टायमिंग दाखवू नको बाकी ते. कोणता पण ठीक आहे. आउट ऑफ बसते.
आपल्या घराजवळून तरी आली का तशी?
झाले का मुलांचे लिहून झाले का पूर्ण?
पाय साईडला.
चाल कविता, फास्ट घे.
अरे पहिल्या स्टार्टिंगला एवढं मारणं म्हणजे खूप मजाक नाही. आउट ऑफ 13 सेकंद राहिले.
कोणाचा नाही, तिचं ऑलरेडी आहे तिचं ते.
पाणी आहे का?
तिकडल्यापेक्षा इकडे चांगला मारलाय तिने.
प्लेन ते नॉर्मल.
हा, आउट ऑफ बनते तिचं अजून, आउट ऑफ बनते, वेळ भेटते अजून. चला बास.
चाल चाल, घे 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 घे. 6.
चला मुलं, रेडी राहा.
नंबर लक्षात ठेवा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच याच्यामध्ये आपण मुलींचं आपण 3 किलोमीटरचा टायमिंग काढलेला आहे. त्यांच्यावाले पुन्हा एक वेळेस मार्क आणि आत्ताचा त्यांचा टायमिंग किती निघालेला आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला 1 नंबर समोर या. तुमच्या अकॅडमीचा काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही आमच्या अकॅडमीचे नाहीच आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे घाबरू नका. तुमच्या अकॅडमीवाले सुद्धा काहीच म्हणणार नाही आहे, नाही तर तुम्ही घाबर असाल आमच्यावाले सर काय म्हणेल. तुमचे शिक्षक तुमच्यासोबत, काही प्रॉब्लेम नाही. चला एक वेळेस मार्क सांग. मार्क 98 वाले किती आहे?
मार्क 98.
96. पहिल्याचा टायमिंग आलेला आहे 12 मिनिट 13 सेकंद, भरपूर चांगलेला आलेला आहे. याच्यामध्ये यांचा आउट ऑफ सुद्धा होईल. याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात भरलाय बा? यवतमाळचाच आहे. ठीक आहे, थांबू जा जागेवर, थांबू जा. सेकंड नंबर, हा मार्क सांग तुझे. 80. सेकंड नंबरचा टायमिंग आहे 14 मिनिट 29 सेकंद, चांगला आहे. बाकीच्यांनी टाळ्या वाजवा. 3 नंबर, पेपरचे मार्क 98. 3 नंबरचा टायमिंग आहे 14 मिनिट 42 सेकंद, चांगला आहे. 4 नंबर, मार्क 62, 15 मिनिट 38 सेकंद, चांगला आहे. 5 नंबर, 5 किसा 5, मार्क किती आहे? 82, 15 मिनिट 51 सेकंद. किती होता आधीचा टायमिंग? ठीक आहे, कमी झालाय, अजून कमी होते. 6 नंबर, 16 मिनिट 32 सेकंद. 7 नंबर, आता बाकीच्या मध्ये बरेचसे थांबलेले आहे मधात नाही. 16 नंबर, 16 मिनिट 49 सेकंद. 8 नंबर, मार्क 100, 18 मिनिट 10 सेकंद. 10 सेकंदामुळे तुझ्यावाले नुकसान झालं त्याच्यामध्ये. अजून व्यवस्थित प्रॅक्टिस चालू ठेव. 9 नंबर, 18 मिनिट 35 सेकंद. 10 नंबर भरपूरच वाढवलाय, थांबल्या मधातच. 18 मिनिट 46 सेकंद.
11 नंबर. आता हे सगळे नवीनच असल्यासारखे आहे सर्व. 18 मिनिट 51 सेकंद. हा, बाहेर गावचे या फक्त कोण कोण आहे ते, म्हणजे बाहेर नवीन आली या. किती आहे नंबर? हा, 13 नंबर. मार्क किती आहे? 86. 19 मिनिट 10 सेकंद. पुन्हा 10 सेकंद मुळे तुझा गेला आहे ते. हा, सांग. 12. मार्क किती आहे? 66. 19 मिनिट 6 सेकंद. 6 सेकंदामुळे भरपूर हे झालेलं आहे. शेवटचं एंडिंगचं खिचताना सगळ्यांनी जीव तोडून पूर्ण फास्ट मध्ये खिचावं लागणार आहे. सेकंदाला महत्व राहते. हा, नंतर 19 मिनिट 58 सेकंद. अजून झाल्या? ठीक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याची मुलींची लिस्ट कितीवर लागेल त्याचा अंदाजित कट ऑफ तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर भेटणार आहे. आणि याच्यानंतर आपले समजा वनरक्षक भरतीचे आता व्हिडिओ इथून आपण समाप्त करता. पोलीस भरतीचे जे राहणार दा इथून त्यांचेवाले व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून माहितीसाठी तुम्हाला मिळत राहील वनरक्षक भरतीबद्दल. भेटू आपण लगेच नेक्स्ट पोलीस भरतीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.